केरूर यात्रेत दानोळीच्या बंडा खिलारे यांनी पटकावला पहिला क्रमांक. केरूर येथील मलकारी सिद्धेश्वर व अरण्य सिद्धेश्वर यात्रेनिमित्त आयोजित बैलगाडी शर्यतीत दानोळीच्या बंडा खिलारे यांनी प्रथम क्रमांकाचं पन्नास हजार एक रुपयाचं बक्षीस व ढाल पटकावली आहे. अथणीच्या प्रदीप गडदे यांनी द्वितीय क्रमांकाचं चाळीस हजार एक रुपये व ढाल असं बक्षीस पटकावले. घटप्रभेच्या राजू यांनी तृतीय क्रमांकाचं तीस हजार एक रुपयाचं बक्षीस पटकावलं, तर बाणगेच्या विष्णू पाटील यांनी चौथ्या क्रमांकाचं पंचवीस हजार एक रुपयांचं बक्षीस पटकावलं, तर केरळच्या राजू खोत यांनी पाचव्या क्रमांकाचं वीस हजार एक रुपयाचं बक्षीस पटकावलंय. एक घोडा एक बैलगाडी शर्यतीत नरवाडच्या सचिन कट्टीकर यांनी प्रथम, कवठे बुलंदच्या बंडू गडदे यांनी द्वितीय, केरूरच्या आकाश ढंग यांनी तृतीय, तर केरूरच्या सिद्धांत वडेर यांनी चौथा क्रमांक पटकावलाय. त्यांना अनुक्रमे अकरा हजार अकरा, आठ हजार पाचशे एक, सहा हजार एक, पाच हजार एक अशी बक्षिसं देण्यात आली. घोडा शर्यतीत उमराणीच्या राजू करिणावर यांनी प्रथम, दानवाडच्या सुनील यांनी द्वितीय, निपाणीच्या रावसाहेब माने यांनी तृतीय, तासगावच्या खंजीर यांनी चौथा क्रमांक पटकावलाय. त्यांना अनुक्रमे अकरा हजार एक, आठ हजार पाचशे एक, सहा हजार एक, पाच हजार एक अशी बक्षिसं देण्यात आली. घोडा शर्यतीत आळतेच्या परसू नाईक यांनी प्रथम, केम्पटीच्या रामा हारके यांनी द्वितीय, नागरमुनोळीच्या बुलेट राजा यांनी तृतीय, तर उमराणीच्या रामकृष्ण जिद्दीमणी यांनी चौथा क्रमांक पटकावला. त्यांना अनुक्रमे पाच हजार एक, चार हजार एक, तीन हजार पाचशे एक तर तीन हजार एक अशी बक्षिसे देण्यात आली. पळण्याच्या शर्यतीत कुपवाडच्या सुमंत राजभर यांनी प्रथम, सुलतानपूरच्या असलम मुलतानी यांनी द्वितीय, कळंबेच्या अभिजित हजारे यांनी तृतीय, तर हिरेकुडीच्या बाळू बरगाले यांनी चौथा क्रमांक पटकावलाय. त्यांना अनुक्रमे पाच हजार एक, चार हजार एक, तीन हजार पाचशे एक व तीन हजार एक अशी बक्षिसे देण्यात आली. जनरल सायकल शर्यतीत जमखंडीच्या उदय गोळेर यांनी प्रथम, जतच्या दत्तात्रय चौगुले यांनी द्वितीय, तर जमखंडीच्या हनुमंत बारनूर यांनी तृतीय, तर औरादीच्या करप्पा तुकडी यांनी चौथा क्रमांक पटकावलाय. त्यांना सहा हजार एक, पाच हजार एक, चार हजार पाचशे एक, चार हजार एक अशी बक्षिसं देण्यात आली. शर्यतीनंतर मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी यात्रा कमिटी सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. शर्यत पाहण्यासाठी शर्यत शौकीनांनी गर्दी केली.
ದೇವಸ್ಥಾನದ ಆವರಣದಲ್ಲಿ ಡೊಳ್ಳಿನ ಪದಗಳ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇರುತ್ತದೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಲ್ಲಿ ಕೂಡ ಎಲ್ಲ ಭಕ್ತಾದಿಗಳು.